नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपण या चॅनलवर लहान मुलांच्या वेगवेगळ्या आजारांबद्दल किंवा त्याच्या शारीरिक डेव्हलपमेंटबद्दल नेहमीच बोलत असतो. त्यातलाच आज एक वेगळा विषय म्हणजे लहान मुलांमध्ये मुडदूस असणे. अगोदरच्या काळात हा आजार बऱ्यापैकी मुलांना राहायचा किंवा बऱ्याच मुलांना हा आजार व्हायचाच, परंतु आता पालक खूप सतर्क झालेले आहेत म्हणून या आजाराचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे. तरी पण हा पूर्ण नाहीसा झालेला आहे असं नाही. एखाद्या बाळाला हा आजार होऊ शकतो, आपल्या तो लक्षातही येऊ शकत नाही. परंतु ह्या आजाराचे जे काही लक्षणं आहेत त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत आणि हा व्हिडिओ तुम्हाला खूप हेल्पफुल ठरणार आहे असं मला वाटतं आणि म्हणून तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि त्यामुळे बऱ्याच जणांना याचा मुडदूस ओळखायला फायदा होणार आहे. चला तर स्टार्ट करूया व्हिडिओला. हा आजार ओळखायची मेन कारणं म्हणजे हा व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे होतो आणि व्हिटॅमिन डी हा पुरेसा न मिळाल्यामुळे लहान मुलांच्या हाडांमध्ये क्षार साठून राहतात, परिणामी हाडे ठिसूळ होतात आणि हा आजार बळावतो. बाळाची शारीरिक वाढ ही व्यवस्थित होत नाही. बाळाला पुरेसा असलेलं व्हिटॅमिन डी जर मिळालं नाही तर हा आजार बळावतो. त्याचप्रमाणे आता फ्लॅट सिस्टीम असल्यामुळे बाळाला कोवळं ऊन जे आहे, व्हिटॅमिन डी हे कोवळ्या उन्हातून नैसर्गिकरित्या मिळत असतं, परंतु ते मिळत नाही आणि म्हणून हा आजार मुलांचा बळावतो. तर आपल्याला हा आजार ओळखायची मुख्य लक्षणं म्हणजे लहान बाळाचे जर मुडदूस हा आजार झालेला असेल तर त्यांचे हाडे ठिसूळ होणे, पोकळ होणे, बाहेर येणे, हाडे बाहेर आल्यासारखे दिसणे, टाळूचा जो खड्डा आहे तो लवकर बंद होत नाही, त्याला वेळ लागतो आणि त्याची जी कातडी आहे, जो खड्डा आहे तो पूर्ण जुळून यायला बराच वेळ लागणे. त्यानंतर बाळाची शारीरिक डेव्हलपमेंट म्हणजे त्याला रांगणे, चालणे, उभं राहणे ह्या ज्या हाडां रिलेटेड गोष्टी आहेत त्यांना डिले होणे, ते लवकर होत नाहीत. बसणं, रांगणं, उभं राहणं, चालणं. जर बाळाला मुडदूस झालेला असेल तर त्याच्या शरीरामध्ये, त्याच्या हाडामध्ये खूप कमतरता असते, त्याची हाडे ही पूर्णपणे पोकळ झालेली असतात, अजिबात त्याच्यात ताकद नसते आणि म्हणून ह्या गोष्टी बाळाच्या डिले होतात. त्यामुळे सुद्धा आपल्याला बाळाला मुडदूस झालेला आहे आपल्याला ओळखायला बरं पडतं. बाळाला त्याच्यामध्ये लक्षणे ही दिसतात की बाळाचं फोरहेड हे पुढे येणं, त्यानंतर सांधे बाहेर येणं, सांधे फुगल्यासारखे दिसणं, हाडे बाहेर येणं, पोट मोठे दिसणं, छातीच्या ज्या पासोळ्या आहेत बाळाच्या त्या अगदी स्पष्ट दिसणं, हे जे काही त्याच्यामधले लक्षणं आहेत हे स्पष्ट दिसतात आणि त्यामुळे आपल्याला लगेच ओळखायला येतं. बाळ अगदी अशक्त दिसणं, डोळे मोठे दिसणं, गाल आत गेलेले दिसणे आणि हाडे फक्त बाहेर आलेले दिसणं, मांस अजिबात बाळाच्या अंगावर राहत नाही आणि त्यामुळे आपल्याला कळतं की बाळाला मुडदूस हा झालेला आहे.
याच्यावर आपण आत्तापर्यंतचे सगळे लक्षणं पाहिले की कशामुळे होतं, काय होतं, काय करायला पाहिजे, पण याच्यावर उपाय काय आहे? तर मी मगाशी पण म्हटले तुम्हाला की बाळाला कोवळ्या उन्हात जास्तीत जास्त ठेवायला पाहिजे. हा नैसर्गिकरित्या मिळणारा व्हिटॅमिन डी जे आहे ते खूप बाळाला हेल्पफुल ठरणार आहे, खूप फायदेशीर ठरणार आहे. म्हणून आपण बाळाला कोवळ्या उन्हामध्ये सकाळी 10 ते 15 मिनिटे जरूर ठेवावं लागतं आपल्याला. त्यामुळे आपल्या बाळाच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डीची जी कमतरता आहे ती भरून निघते आणि आपल्या बाळाला जे शारीरिक त्रास होणार आहेत आणि जी बाळाला प्रतिकारशक्ती मिळणार आहे ती पण मिळते. त्याचप्रमाणे डॉक्टरांच्या सल्ल्याने जो व्हिटॅमिन डी डॉक्टरांनी दिलेला असतो तो नियमित द्यायचा, न चुकता रोज एक वेळा डॉक्टरांनी जो द्या आपल्याला प्रमाण दिलेलं असतं लहान बाळाला किंवा थोडं मोठं असेल तर 2 वर्षापर्यंत आपल्याला लहान बाळाला व्हिटॅमिन डी हे ड्रॉप द्यायला लावलेले असतात, ते अगदी न चुकता द्यायचं. त्यानंतर डॉक्टरांनी जर मल्टीव्हिटॅमिन लिहून दिलेले असतील तर मल्टीव्हिटॅमिनही बाळाला द्यायचे, त्यामुळे बाळाच्या शरीरामध्ये प्रतिकारशक्ती ही भरपूर येते. आईच्या दुधामध्ये ही व्हिटॅमिन डी खूप कमी असते किंवा मग आईचा जो आहार आहे तोही व्यवस्थित नसेल आणि म्हणून आपल्या बाळाला व्हिटॅमिन डीची कमतरता किंवा कुठल्याही प्रतिकारशक्तीची कमतरता येत असते. आणि जर त्यांच्यामध्ये मल्टीव्हिटॅमिन किंवा व्हिटॅमिन डीची खूप कमतरता असेल तर आपल्याला त्याला सप्लिमेंटलीच द्यावं लागणार आहे. आणि म्हणून होता होईपर्यंत आईचा आहारही चांगला ठेवणे गरजेचे आहे. आणि जर नसेल तर आणि जर निर्माण होत नसेल त्यांच्यामध्ये, बाळाला प्रोव्हाइड होत नसेल तर आपण त्यांना सप्लिमेंटलीही दिलंच पाहिजे. आणि बाळ जर थोडं मोठं असेल तर त्यांना कॅल्शियमयुक्त पदार्थ देणे, त्यांच्या आहारामध्ये दूधजन्य जे पदार्थ असतात त्यांचा मोठ्या प्रमाणात समाविष्ट करणे, त्याचप्रमाणे अंडी, मांसाहारी पदार्थ, मासे, माशाचं तेल जेवढं बाळाला देता येईल तेवढं द्यावे. त्यामुळे बाळाची जी हाडांमध्ये जी कमतरता आहे ती लवकर भरून निघेल आणि बाळाचं शरीर हे लवकर धष्टपुष्ट व्हायला मदत होईल. म्हणजे शरीर जर त्याचे व्यवस्थित झालं तर हाडांची जी व्हिटॅमिन डीची कमतरता आहे तीही भरून होईल आणि जे ठिसूळ झालेले आहेत किंवा पोकळ झालेले आहेत ते भरीव व्हायला मदत होईल आणि हाडं मजबूत झाली म्हणजे पूर्णपणे बाळ स्ट्रॉंग होईल. आणि एवढं सगळं करूनही जर आपल्या बाळाला हा सगळा त्रास कमी होत नसेल, बाळ खूप अशक्त दिसत असेल, पोट बाहेर आलेलं दिसत असेल, हे सगळे लक्षणं मी वर सांगितल्याप्रमाणे जर बाळामध्ये दिसून येत असेल तर आपल्या बाळाला लवकरात लवकर डॉक्टरांना दाखवा. म्हणजे डॉक्टर त्यांच्यावर योग्य असे उपाय करतील, काही सल्ले देतील, काही मेडिसिन्स लिहून देतील आणि त्याचा योग्य पद्धतीत आणि व्यवस्थित वापर करून आपल्या लहान मुलाचं आरोग्य हे सुधारायला मदत होते. I hope आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.